गुंड्या, अरे मास्तरने का तुला बळ बळ बदललं म्हणे?
दादा, तू काल नव्हतास. मी एकटाच मास्तरांच्या तावडीत सापडलो आणि त्यांनी मला ब ब बदललं रे.
अरे नक्की तूच काय पराक्रम केला असशील, म्हणूनच तुला मास्तरांनी हाणला असेल रे.
दादा, तुला तर माहितच आहे मी किती हुशार आहे ते. मी कधी चुकतोय का हा?
अरे ते काय सांगायला लागते? अरे तू जात्याचाच हुशार. <laughs>
दादा, काल वर्गात एक नवीन मास्तर आलो होतो. त्या मास्तरानं अख्ख्या वर्गाला एक प्रश्न विचारला. अक्षरशः कोणाच बोट वरती झालं नाही. धाडसाने धाडसाने म्याच बोट वरती केला.
अरे पण मी म्हणतो असला कसला नेमका प्रश्न विचारला त्यांनी?
काय नाही दादा, एकदम सोपा प्रश्न होता. त्यांनी विचारलं, ज्याच्या नावात भट्ट आहे अशा एका वैज्ञानिकाचं नाव सांगा.
मग काय, तू लगेच उत्तर देऊन मोकळा झाला असशील.
म्हणजे काय, मी आलिया भट्ट म्हणून मोकळा झालो. एवढं सांगून सुद्धा त्यांनी मला धू धू धुतला रे.
अरे तू हिरोईनचं नाव सांगितलं, हं? तुला आर्यभट म्हणायचं असेल, पण मास्तरने काहीतरी वेगळंच ऐकलं. <laughs>
मला तेच म्हणायचं होतं रे, पण मला चुकून आलिया भट्ट आठवली आणि मास्तरांनी पुढचं काय ऐकूनच घेत नाही. मला धू धू धुवायला चालू केलं रे.